नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता अर्जुन सायलीचा मोठा प्लॅन झालेला असतो की उद्याचा दिवस म्हणजे कालिंदी हिचा स्मृती दिन असतो. मग त्या दिवशी अर्जुन सायली महिपतच्या घरी जाऊन ते काही असेल पुरावा हुडकणार असतात. मग महिपतनं ह्या प्रियाला सांगितलेलं असतं की त्या दोघांना पुरावा हुडकण्यास तू अडवायचं, पण आता इथे ही अडवण्याचा प्रयत्न करत असते. ही कोणी तिचं ऐकत नाही. प्रियाचं सगळे गप्प शांत असतात, पण तिचा डाव फसलेला असतो. अर्जुन आणि सायली आता निघतात. अर्जुन एका बाबाच्या म्हणजे एका बाबाच्या वेशामध्ये महिपतच्या घरी घुसणार असतो. त्याला ते मग पुरावा हुडकायचा असतो. मग अर्जुन म्हणतो की हे कोणालाही कळता कामा नये की मी अर्जुन झालेलो आहे. त्यावर चैतन्य म्हणतो, अर्जुन हे तर कळायचं तर सोड, कोणी तुला ओळखूसुद्धा शकणार नाही, इतका छान तयार झालेला आहेस तू, असं चैतन्य अर्जुनला म्हणतो. आता मिशन कम्प्लिटेडकडे अर्जुन, चैतन्य, सायली निघतात. मग अर्जुन महिपतच्या घरी शिरतो तर काय तिथे पाहतो त्या तन्वीला. मग अर्जुनला तर धक्का बसलेला असतो, ही इथे काय करत आहे. त्यावर परिपूर्ण कंप्लीट अर्जुनला पडलेलं असतं की हिचासुद्धा ह्यात समावेश आहे. आता येणाऱ्या भागात खूप मोठा ट्विस्ट आहे. आता इकडे महिपत अन्नाचे पिंड करत असतो. मग तिथे प्रियासुद्धा बसलेली असते. अर्जुन आत शिरताच तिला पाहता क्षणी खूप धमाकेदार एंट्री होणार आहे. मग आता ही प्रिया तर अर्जुनला ओळखेल का? आता हे येणाऱ्या भागात पाहायला इंटरेस्टेड आहे. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन अपडेट्स येत राहतील.